शांत आहे, सुंदर आहे, शिक्षणाने आरोग्यासाठी महत्त्वाचं आहे म्हणून राज्यभरातील लोक बारामतीचं कौतुक करतात, बारामतीत राहण्यास येतात आणि बारामतीतले मात्र ध्वनी प्रदूषणाचा एवढा झटका करतात की पोलिसांनी या फटका सायलेन्सरचा अखेर झटका करून टाकला. वारंवार सूचना, दंडात्मक कारवाया केल्या तरी यांना काही फरकच पडत नव्हता. प्रत्येक वेळी पोलिसांच्या सूचनेला, आव्हानाला केराची टोपली दाखवायचे. राजकीयदृष्ट्या महत्त्वाचं शहर असल्यामुळं आपलं कोण बिघडणार आहे अशा स्वरूपाचा आविर्भाव आणत आपल्या बुलेटला फटाका सायलेन्सर बसवायचा आणि त्यानुसार आवाज काढत शहरातून फिरायचे. अशा सडक सख्याहारी आणि रोड रोमियोंना पोलिसांनी अगोदर दणका दिला. तब्बल अठ्ठावन्न बुलेट गाड्या त्यांनी पोलिसांनी पकडल्या, त्यांचे सायलेन्सर काढले आणि आज तब्बल एकशे अकरा फटाका बुलेटच्या लायसन्स सायलेन्सरवर पोलिसांनी बुलडोजर चालवा चढ चढवला. हा बुलडोजर चढवताना बारामतीतील शेकडो नागरिकांनी पाहिला. उद्देश हाच की आवाज करण्याची पात्रता नसलेले जे आवाज करत आहेत त्यांचा आवाज बंद करण्याचा प्रयत्न पोलिसांनी केलेला आहे. वाहतूक पोलीस शाखेचे निरीक्षक चंद्रशेखर यादव यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या वर्षभरात छप्पन्न बुलेटचा असाच कार्यक्रम करण्यात आला होता आणि आज पुन्हा एकदा अठ्ठावन्न बुलेट गाड्या पकडून या सायलेन्सरच्या चिंधड्या करण्यात आल्या. त्यासाठी खास बुलडोजर मागवण्यात आला होता आणि या टवाळखोरांना चाप लावण्याचा कार्यक्रम बारामतीच्या वाहतूक शाखेच्या पोलिसांनी केला आहे. फॅशन, स्टाईल आणि लोकांकडून अटेन्शन मिळवण्यासाठी, लोक आकर्षित करण्यासाठी, मुलींना आकर्षित करण्यासाठी युवक मूळ बुलेट गाड्यांमध्ये बेकायदेशीर बदल करतात आणि सायलेन्सरचा फटाका हा आवाज वाढवायचा प्रयत्न करतात. परंतु हा आवाज ऐकला की घरातलं लहान मूल रडतं, रस्त्यावरची माणसं दचकतात आणि वृद्धांचा थरकाप उडतो, आजारी माणसांची झोप उडते. याचं काही देणं घेणं कुणाला वाटत नाही. ही ध्वनी दहशत बंद करण्यासाठी बारामती पोलिसांनी मोटार वाहन कायद्यातील कलम एकशे अठ्ठ्याण्णवचा वापर केला आणि आज पोलिसांच्या या मोहिमेचं सर्व स्तरातील नागरिकांनी देखील कौतुक केलं, स्वागत केलं. ही कारवाई पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अपर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार, उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव, फौजदार सुभाष काळे, पोलीस जवान प्रदीप काळे, रुपाली जमदाडे, सुधाकर जाधव, प्रशांत चव्हाण, अशोक झगडे, रेश्मा काळे, सीमा घुले, स्वाती काजळे, माया निगडे, सीमा साबळे, अजिंक्य कदम, गृहरक्षक दलाचे जवान अमन मंडले, रोहित शिंदे, अभिषेक टके यांच्या पथकाने केली. दरम्यान बारामतीमध्ये जर कोणी मोठ्या आवाजाचे सायलेन्सर आपल्या गाड्यांना घेऊन फिरत असतील तर तल तर तात्काळ नव्याण्णव दोनशे छत्तीस त्रेसष्ट शून्य सहाशे बावन्न या क्रमांकावर व्हॉट्सॲपद्वारे अथवा मेसेज करून कळवा. अशा हुल्लडबाजांवर कसल्याही परिस्थितीत कारवाई होईल असं आश्वासन पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांनी दिलं असून कायदा आपल्या संरक्षणासाठी आहे. शहर शांत ठेवायचं असेल तर कायदा पाळणं गरजेचं आहे. जो कायदा मोडेल त्यावर कारवाई निश्चित आहे, असा इशारा उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन राठोड यांनी दिला आहे.